हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये अधिकारी वर्ग 1 व वर्ग 2साठी सरळ सेवा भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकर भरतीविषयक सर्व जाहिराती सर्वात अगोदर पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील ही तिसरी जाहिरात आहे मित्रांनो. याच्या अगोदर पहिली जाहिरात चालक तथा वाहक दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी होती. त्यानंतर 3606 पदांसाठी उर्वरित जिल्ह्यांसाठी जाहिरात होती आणि त्यानंतर आता अधिकारी वर्ग 1 व वर्ग 2 पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रियेची जाहिरात आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, मध्यवर्ती कार्यालय, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई 400008, दूरध्वनी 230 239 00, फॅक्स आहे. त्याच पद्धतीनं वेबसाईट आहे www.msrtc.gov.in. जाहिरात क्रमांक 1 2019, अधिकारी वर्ग 1 व वर्ग 2 सरळ सेवा भरती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील खाली नमूद केल्याप्रमाणे अधिकारी वर्ग 1 व वर्ग 2 या पदातील अनुशेष व आरक्षणानुसार रिक्त जागा भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज मागवण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. या ठिकाणी रिक्त पदाचा तपशील दिलेला आहे. तांत्रिक 1 यंत्र अभियंताचा या ठिकाणी अनुसूचित जाती 1, अज 1, विजा अ 1, भज ब क ड 0, विमाप्र 0, इमाव 2, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 2, खुला 4, एकूण 11. त्यानंतर पुढचं पद आहे अतांत्रिक 1, संख्यातांक क्रमांक 2, त्यामध्ये वर्ग 2ची पद आहेत पहा. विभागीय वाहतूक अधिकारी म्हणजेच आगार व्यवस्थापक वरिष्ठ वाहतूक अजा 1, अज 1, इतर मागास प्रवर्ग 3, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 1, खुला 2, एकूण 8. तांत्रिक उपयंत्र अभियंता आगार व्यवस्थापक वरिष्ठ यांत्रिक अजा 1, अज 1, इतर मागास वर्ग 4, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 1, खुला 5, एकूण 12. अतांत्रिक लेखा अधिकारी लेखा परीक्षण अधिकारी अजा 1, त्याच पद्धतीनं इतर मागास वर्ग 1, एकूण 2. भांडार अधिकारी वर्ग 2चं पद आहे अजा 1, इतर प्रवर्गासाठी 0, खुला 1, एकूण 2 अशी या ठिकाणी पद वर्ग 2साठी आहेत. त्यानंतर तिसरा विभाग आहे अतांत्रिक या ठिकाणी संख्येचा क्रमांक 6 आहे पहा, म्हणजे सहाव्या क्रमांकाचे पद आहे विभागीय वाहतूक अधीक्षक आगार व्यवस्थापक कनिष्ठ वाहतूक, वर्ग 2चं कनिष्ठ स्तरावरती आहे हे. तर अजा 1, त्याच पद्धतीनं भजक 1, इमाव 5, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 1, खुला 4, एकूण 12. तांत्रिकचा आहे बघा सहाय्यक यंत्र अभियंता आगार व्यवस्थापक कनिष्ठ यांत्रिक, अजा 1, भज ब सॉरी भज ब 1, भज क 1, विमाप्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग 1, इमाव 3, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 1, खुला 1, एकूण 9. त्यानंतर आठव्या क्रमांकाचं अतांत्रिक पद आहे सहाय्यक विभागीय लेखा अधिकारी, अज 1, खुला 1, एकूण 2 अशी ही पदं आहेत. त्यानंतर नवव्या क्रमांकाचं पद आहे विभागीय सांख्यिकी अधिकारी, अजा 1, इमाव 3, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 1, खुला 2, एकूण 7. अशी एकूण म्हणजे वर्ग 1 आणि वर्ग 2ची तीन विभागातील अ, ब, क असे तीन विभाग होते. या तीन विभागाची मिळून अजा 8, अज 4, विजा अ 1, भज ब 1, भज क 2, भज ड 0, विमा प्र 1, इतर मागास वर्ग 21, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 7, खुला 20, एकूण 65. म्हणजे एकूण 65 पदांकरता ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. टीप: शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक रा.दो 4019 प्रक्र 31 16 अ दिनांक 12/2/2019 नुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दिलेले 10% आरक्षण लागू राहील. सदर पदाबाबत आवश्यक शैक्षणिक व शारीरिक अर्हता, अनुभव व इतर सर्व बाबी महामंडळाच्या msrtc.gov.in व msrtcexam.in या संकेतस्थळावर दिनांक 21/2/2019 रोजी उपलब्ध राहील. असं ही जाहिरात आजच प्रसिद्ध झाली असून सविस्तर जाहिरात 21 तारखेला म्हणजे उद्याच प्राप्त होणार आहे आणि ती सविस्तर जाहिरातसुद्धा आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून उद्या पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.